नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आपलं हे जे सध्या लोडिंग चालू आहे केशर आंबा 6x8 1.5 वर्षाचं कलम आहे. आपण सांगताना 1.5 फुटाचा आंबा सांगितला आहे, 1.5 ते 2 फूट, पण आता रोपाची उंची बघू शकतोय आपण. सध्या ह्या कंडिशनमध्ये आपली आता केशर आंब्याची 1.5 वर्षाची जी रोपं आहेत ती आहेत. आता आपण पुढं बघतोय हा केशर आंबा जो 2.5 वर्षाचा भरलेला आहे तो किनी अक्कलकोट जिल्हा सोलापूरसाठी लोडिंग झालेला आहे. आणि हा जो आंबा आहे तो आंबा आपण लोडिंग करत आहोत तो श्री सचिन भरणे साहेब म्हणून आहेत. आता हे आपले जुने कस्टमर आहेत. साहेबांनी 2 वर्षापूर्वी आपल्याकडनं जवळजवळ 600-700 झाडं घेतली होती आणि ह्या वर्षी साहेबांनी पहिलं जे उत्पादन आहे ते 150 रुपये किलो याप्रमाणे आंबा होलसेल विक्री केलेली आहे. आता 150 रुपये किलो हा रेट त्यांना एप्रिल मेमध्ये मिळालेला आहे आणि तोच जूनमध्ये शेतकऱ्यांना निम्माच दर 60-70 रुपयेवर दर येत असतो. आता आंबा लवकर येण्याचं टेक्निक म्हटलं तर कल्टार संजीव असेल, छाटणी असेल, फवारणी असेल, खत पाण्याचं नियोजन असेल, हे सर्व भरणे साहेब स्वतः चांगल्या प्रकारे करतातच. त्याचबरोबर आपलंही सहकार्य किंवा मार्गदर्शन त्यांना वेळोवेळी लाभत असतंय. आता महाराष्ट्रामध्ये असे बरेच प्लॉट आहेत की जे आपण डेव्हलप करून दिलेले आहेत. आता भरणे साहेबांनी आज गाडी त्या म्हटल्यावर लगेच आपल्याला 200-250 रोपांचं नियोजन दिलेलं आहे आणि अशा पद्धतीनं आपण त्यांचा सिलेक्टेड आंबा भरत आहोत. आता बघू शकतो आपल्याकडे अशी सिस्टीम आहे की खराब रोपं बाजूला काढली जातात. आता आज जे आपल्याकडे शेतकरी आलेले मसवडवरनं ते म्हणजे खराब म्हणजे काय असते, तर साहेब खराब म्हणजे रोप जे असतंय ते काय म्हणजे विदाऊट ग्राफ्टिंगवाला आहे किंवा वेगळं काय व्हरायटी असं काय नसतं, फक्त अशक्त रोप असते. आता जशी आपल्या हाताची बोटं एकसारखी नसतात त्या पद्धतीनं बघू शकतो. आता झाडांमध्ये पण एकाच वेळी रोपं तयार केलेली आहेत, पण जी रोपांची जी उंची आहे किंवा खोड आहे ते कमी जास्त आहे, तर त्यातलं जे सिलेक्टेड आहे ते आपण भरलं जातं आणि जे वीक आहे तर ती रोपं बाजूला काढली जातात. बाकी त्याच्यात खराब किंवा चांगला असा काही प्रकार नसतो. आता काय होतं, आपण आता ही रोपं शेतकऱ्यांना देत नाही, त्यामुळे शेतकरी राजा खुश होतोय. आणि दुसरी गोष्ट, आपलं आता हे जे रोप आहे ते पण काही खराब जात नाही. हे 4-8 दिवसानं 15 दिवसानं रोप आपल्याला रिविक्रीसाठी येतच असतंय किंवा आपण ते म्हटलं तर आपण त्याचं रिबॅगिंग पण करतोय, कारण पुढच्या वर्षी आपल्याला 2 वर्षाचा जो आंबा द्यायचा असतो तो ह्याच झाडांचं रिबॅगिंग करून तयार केलेला असतोय. तर आता त्याचेसुद्धा बरेच व्हिडिओ आपण बघितलेले आहेत आणि मार्च एप्रिलमध्ये आपली ही रोपं सगळी रिबॅगिंग करून तयार होत असतात आणि जून जुलै ऑगस्टमध्ये तर विक्रीला येत असतात. आता नोव्हेंबर डिसेंबरपासून आपली ही जे रिबॅगिंग बॅगिंगचं काम आहे ते चालू असतंय. आता बघू शकतो एकदम झमाझम बारिश, म्हणजे एकदम आपण जो मुसळधार पाऊस म्हणतो तसा आता पाऊस चालू झालेला आहे. आज चांगलीच पावसानं हजेरी लावलेली आहे, पण या पावसामध्ये सुद्धा आपलं जे लोडिंग आहे ते थांबत नसतंय. 12 महिने आपले हे लोडिंग असेल किंवा गाड्यांचं जे भरण्याचं किंवा नर्सरीचं जे काम असेल, इतर नर्सरीसारखं हे सिजनेबल धंदा नाही आपला, आपलं हे 12 महिने काम चालत असतंय. अशा पद्धतीनं आजची जी गाडी आहे ही जवळजवळ ही 15वी 16वी गाडी आहे लोडिंग सकाळपासूनची, जवळजवळ 20-25 गाड्या डेली लोडिंग होत असतात.
तर आजचं हे जे लोडिंग आहे ते 30 जून 2024 रोजी महिनाअखेर हे लोडिंग चालू आहे. आता आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची सर्व झाडं आहेत. जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. आता बघू शकतो इकडे आपल्या काजू पण आहे, इतर बरीच तयार झाडंसुद्धा आहेत. हा इकडे आता खाली तयार झाडांचा प्लॉट आहे 60 किलोच्या बॅगमधली. तर अशा पद्धतीनं ही आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शेळगाव तालुक्यात 35 एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. आता शेतकऱ्यांनी खात्रीशीर रोपांसाठी एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. तर आता बघू शकतोय साहेबांचा हा 200 250 आंबा जो आहे तो लोडिंग करायचा आहे. आता मागच्या वेळेसपेक्षा ह्यावेळेस साहेबांना रोपं चांगली गेलेली आहेत माझ्या मते. रोपांची उंची असेल किंवा रोपांची क्वालिटी असेल ती बेस्ट आहे. आता ही पिवसर पानं जी थोडी थोडी दिसत आहेत आपल्याला, आता व्हिडिओमध्ये थोडं जास्त पिवसर पानं वाटतोय, पण जो पिवसर पानं आहे ती ॲक्च्युअलमध्ये पिवळी पानं आहेतच, तर ती पानगळती होणार आहे आणि नवीन फुटवा येणार आहे. कारण आता ही झाडं त्या स्टेजमध्ये आहेत की पानगळती होऊन नवीन त्यांना फुटवा येणार आहे. तर अशा पद्धतीने ही केशर आंब्याची आपली 6 बाय 8ची रोपं आहेत. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल मिळतं आहे. साहेबांचा एक लिंबूचं झाड पण आपण आता घेतलेलं आहे लागलंच, ते सुद्धा आता हे आंबा झाल्यानंतर आपण त्यामध्ये थप्पीमध्ये लावणार आहे. तर हे अशा पद्धतीने आपलं काम चालतं आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली एक नंबरची सर्वात मोठी अशी नर्सरी म्हणून आपली ओळख आहे. आणि मी स्वतः Akshay Todkar इथं मॅनेजिंगचं काम बघतोय किंवा मार्केटिंगचं काम बघतोय आपण. आता हे काम करत असताना आपण ऑल महाराष्ट्रामध्ये रोपं दिलेली आहेत. आता जवळजवळ आपण आता हा चॅनलवर आपण गेली 3-4 वर्ष व्हिडिओ टाकत असतोय. त्यापूर्वी जे ऑफलाईन मार्केटिंग होतं ते सुद्धा आपण बेस्ट रीतीनं केलेलं आहे. आता ऑल महाराष्ट्रामध्ये कुठला तालुका जिल्हा नाही की त्यामध्ये आपले क्लायंट्स नाहीत, कारण आपले सामान्य शेतकऱ्यांपासून क्लास 1 अधिकारी असतील, डॉक्टर, इंजिनियर, वकील असतील, सर्व प्रकारचे वर्गाची जी लोकं आहेत ते आपले क्लायंट आहेत. अशा पद्धतीनं बऱ्याच लोकांना आपण 5-5, 10-10 हजार क्वांटिटी म्हटलं तरी एका शेतकऱ्याला केशर आंबा असेल किंवा कोणतेही फळझाडं असतील दिलेले आहेत. जास्त काम आपलं हे फळबागेमध्ये चालतं आहे, कारण शेतकऱ्यांना आता जी पारंपरिक पिकं आहेत मग त्यामध्ये ऊस असेल, कपाशी असेल, डाळिंब द्राक्ष असेल, यामध्ये जे नुकसान होत चाललेलं आहे किंवा रेट जो मिळत नाही त्यासाठी पर्यायी म्हणून आपल्याला फळशेती किंवा फळबाग लागवड हे एक चांगला प्रोग्राम आहे. आणि फळबाग लागवडीत आपल्याला गव्हर्नमेंटचा पण चांगला हातभार मिळतो आहे. शासनाची जी सबसिडी आहे मग त्यामध्ये भाऊसाहेब पोणकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना इत्यादी विविध जाती, विविध ज्या हे आहेत अनुदानच्या स्कीम आहेत, योजना आहेत, त्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना लाभ घेता येतो आहे, कारण नर्सरी आपली शासन मान्यता आहे. आता आपण ही झाडं जी बघतोय ती काजूची 2 वर्षाची काजूचा वेंगुर्ला 4 आपला हा आहे, आपल्याकडं 7ची पण झाडं आहेत, अशा आपल्याकडे दोन्ही जाती आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे काजू हा फक्त कोकणात नाही तर आपला सांगोल्यामध्ये असेल किंवा अहमदपूरमध्ये उपरवाड साहेब म्हणून विस्तार अधिकारी आहेत, त्यांनीसुद्धा प्लांटेशन केलेलं आहे. आणि साहेबांनी ह्या वर्षी एक 2-2.5 वर्षानंतर साहेबांनी ह्या वर्षी चांगल्या प्रकारे त्याचं उपरवाड साहेबांनी उत्पादन पण घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आता कोणताही सीझन किंवा कोणतंही क्लायमेट असा विषय राहिलेला नाही, कारण संकरित रोपं असतात आणि जे आपण नियोजन देतोय त्यामुळं कोणत्याही भागामध्ये कोणतंही पीक यायला काही त्रास होत नाही. रोपं ग्राफ्टेड असतात, कलमी असतात, त्यामुळं पहिली गोष्ट ही डोक्यातनं काढायची आहे की आपल्या भागात येणार का. आता नारळ असेल तर आपल्या दिघी कर्जत असेल किंवा पारणे परतूर जालनामध्ये बाणपाटलांचा असेल प्लॉट, तर आता 1000-2000 अशा लागवडी झालेल्या आहेत. शेतकरी 200-100 करताना 100 वेळा विचार करतात, पण ह्या शेतकऱ्यांनी 1,500-2,000 झाडं ही अशीच लावलेली आहेत आणि बागा सक्सेस केलेल्या आहेत. कारण धाडस हे महत्त्वाचं आहे, कारण जो सुरुवातीला शेतकरी धाडस करतो तो फायदा मिळवत असतो, नंतर अनुकरण करणाऱ्या शेतकऱ्यांना तेवढा बेनिफिट मिळेल याची गॅरंटी कमी राहत्या. त्यामुळं कोणतंही करायचं असेल तर धाडस करा. आता हे जे काय प्रोत्साहन द्यायचं काम असेल किंवा काय असेल हे आपण बेस्टरित्या करत असतो, शेतकऱ्यांना कन्सल्टिंग महत्त्वाचं करत असतो.